तर आलो एकदमच जवळ बघा इथं आमच्या शेजारीच मी इथं आणि रोहिदास इथं. तर घेतो आता उचलून. आणि हे सापडलेत ना त्याच्यामुळे ना आजच्याला डायरेक्ट मार्केटला सुद्धा आहे ना जायला जमन. तर आलो आता नदीवरती. बघा इकडं पिंकी आणि तिकडं रोहिदास आणि शालू सुद्धा नाही येतात तिथे बघा आलं ते पण. तर बघू आता परत एकदा ना दिवसाच लावून बघणार आहे जाळी, बघू किती मासे भेटतात. बघा आता आहे ना पिशव्या काढून घ्यायच्यात. तिकडे ना शालूने घेतल्या दोन्ही पण पिशव्या काढून. आणि इकडं आता पिंकी सुरुवात करते. या जास्त फुल भरलेले आहेत, मग वजन जास्त आहे ह्याच्यामध्ये. बघा पूर्ण जाळ्यांच्या भरल्यात, इतकी जाळे आणल्यात, हे मोठी मोठी जाळे आणल्यात आजच्याला. म्हणजे मोठी आणि बारीक सगळी जाळे आहेत. डोळ्यांची सुद्धा आहे ना जाळे आणल्यात आजच्याला. बघू आता मोठी आणि बारीक सगळी जाळे आणल्यात, नाही का पिंके?
हा.
तर बघू आता किती मासे भेटतात. आणि पिंकीने बघा इकडं शेडी सुद्धा आणले. बाहेर बसून आहे ना कंटाळा येतोय, त्याच्यामुळे ना त्यांनी एक छेडी सुद्धा आणली. तर बघू आता किती मासे पकडतात. रॉड आहे, बारका रॉड आहे, त्याला तंगूस लावायचं आहे, मशीन नाही त्याला. तर घेतो आता टुप फुगून इतक्यातच. मासे तर आहे ना निघताना दिसतात आपल्याला एक एक. तिकडं आहे ना आत्ताच निघालेलं वरती. तर मोठे मोठे मासे तर निघतात. आता बघू मासे जाळ्याला लागतात का नाही. त्याच्यात आहे ना थोडं पाणी सुद्धा वाढलंय, मग धार चालू झाली. बघू आता भेटतात का नाही. जाळे तर आणल्यात भरपूर, बारीक मोठे ना सगळे जाळे आणल्यात. बघू टुप फुगून घेतोय, त्याच्यानंतर पाण्यामध्ये लावतोय जाळे, बघू किती मासे लागतात.
टूब झाले आता फुगून बांधून घेतात बघा. इथं हे जाळा आणलंय कंच, हे कंच जाळा आहे कंच्या माशाचं.
ते मोठ्या माशाच आहे, पावशेरच्या वरती भेटतात त्या जाळ्याला मासे. म्हणजे पावशेरपासून आहे ना वरती अर्धा किलो, एक किलो किंवा दोन किलोपर्यंत सुद्धा आहे ना त्याला भेटतोय मासा त्या जाळ्याला.
हे बघा किती मोठा आहे.
तर मावा आणि त्याच्यापेक्षा दुसरी सुद्धा आहे ना बरीचशी मोठी जाळे आणल्यात, डायरेक्ट अकरा बोटी बारा बोटी ते सुद्धा आहे ना जाळे आणल्यात. त्याला ना एकदमच मोठा मासा भेटतोय, तर ते सुद्धा आहे ना आणल्यात. बघू लावून तर खरं कंचे मासे भेटतात.
बघा आता जाळी सोडायला चालल्यात. रोहिदास गेला खालच्या साईडला. हे इथं आहे,
मोठी जाळी घेतली त्याने
मोठी जाळी घेतल्यात.
रोहिदासने.
इकडनं असं जाळ सोडलंय बघा, एकच आहे ते, ते असं सोडलंय. या साईडला आल्यात बघा. आता दुसरं जाळ घेऊन गेल्यात आणि हे इथं गोल सोडलंय राऊंडला आणि इथं आता मधनं सोडणार आहे दुसरं जाळं, तिथं बांधून असं सोडणार आहे गोल. तसं सोडल्यावरती मासे पण घावत्यात. बघा आता दोन्ही जाळी झाल्यात सोडून, तर परत आल्यात. इथं एक राहिलंय जाळं, ते आता देणार आहे. देऊ का हे पण
दुसरा आता बारीक
बारीक
हा
हे जाळं देते दुसरं. रोहिदास पण आलाय या साईडला, या खालच्या साईडला लावल्यात जाळी. रोहिदास जवळ दिलंय एक जाळं आणि ते दुसरं एक घेतलंय. दोन जाळी घेऊन चालले. गळ घेतलाय बांधून, आता जातो आम्ही तिथं मासे लागतात का ते बघायला. बघा जाळ्याला किती मोठे मोठे लाकडं अडकल्यात आणि मासे तरी एक पण नाही घावलं त्याला जाळ्याला, आणि जाळी पण फाटून गेल्यात फार. बघा किती मोठे मोठे लाकडं गुंतलेले.
तर खालच्या बाजूला ना रोहिदासने तिकडे मोठी जाळी लावलेली ना, दहा अकरा बोटी ते बारा बोटी इतकी मोठी मोठी जाळी आणलेली. तर त्याला सुद्धा आहे ना एक मासा तिकडे मागाशी उडी मारताना ना दिसलंय. मग एखाद्या वेळेस आहे ना जाळ्याला सुद्धा अडकला असन. तर आम्ही आहे ना आता मोबाईल सुद्धा आहे ना घेऊन जाणार आहे तिकडं, दोघं जण जाणार आहे. तर आता बघू जमतंय का आणि काय कसा मोठा मासा असेल ना तर तुम्हाला नक्कीच दाखवते जवळून जाऊन डायरेक्ट. आणि अचानकच जर भेटलाच ना तर इतकं भारी काम होणार आहे ना, तर मजा सुद्धा येणार आहे. कारण तर मासे पण भेटत नाही आता, बरेचसे दिवस झाले. बघ आता काय कसं तिकडं पाटक्याने ना आपल्याला जायला लागणार आहे, नाहीतर आहे ना तोडून सुद्धा आहे ना जाऊ शकतोय. त्या कोपऱ्यामध्ये जाळ लावले, त्या जांभळीचं झाड दिसते ना तिथनं जाळ आरपार. तर कडेला असं वाटतंय की कडेला जे आहे ना मासा अडकलाय. तर बघू आता कंचा मासा आहे, जवळून दाखवतोय तुम्हाला. बघा तिकडे आहे ना रोहिदासच्या तिकडे आहे ना पुढं ते झाड दिसतंय ना इथं बघा, इथे मासा तो, आणि तिथनंच आहे ना जाळं लावले. तर बघू आता भेटतोय का आपल्याला. आणि कटला मासा वाटतोय ना,
कटला मासा आहे एकदम मोठ्या साईजचा.
मोठा आहे ना.
हा.
तर मी तर लांब आहे, आता तुम्हाला ना जवळून जाऊन दाखवतोय. दिसतोय तर इथनं सुद्धा रोहिदास तर म्हणतोय एकदम मोठ्या साईजचा कटला मासा आहे तो. बघा अडकलाय का? अडकलाय
अडकलेला तो वाटतोय, अडकलाय.
जास्त असा गोंधळ असेल ना तर मग भेटन. तर आलोय मी सुद्धा आहे ना जवळ आलोय. तो बघा अडकलाय म्हणायला, तरी सुद्धा आहे ना तोडून जाऊ शकतोय तो. इतका पण अडकलेला नाही वाटत मला. तर दोन जाळीचे पदर आहेत म्हणायला, एखाद्या वेळेस ना भेटन पण बघ बरं. तर आलो एकदमच जवळ बघा इथं आमच्या शेजारीच मी इथं आणि रोहिदास इथं. तर घेतो आता उचलून. हा घे घे, अडकलंय वाटतं नाही का, घे चल. तर बघा काढलंय टोपावरती. हो बघा किती मोठा आहे, जबरदस्त एकदम मोठ्या साईजचा. आणि आता आहे ना दुसरे मासे कायच भेटले नाही ना तरी सुद्धा चालणार आहे आपल्याला, कारण तर इतका मोठा मासा भेटलाय ना. परत एकदा बऱ्याच दिवसानंतर आहे ना कटला मासा भेटलाय. पिशवीतच घेतोय ना काढून तू.
हा.
कारण तर गांजामध्ये ठेवायला आपल्याला जमणार पण नाही. असा निसटला ना तर परत पडन पाण्यामध्ये आणि काही भेटायचं नाही आपल्याला. पिशवीमध्येच घेतो आता रोहिदास. आणि हे जाळं बारा बोटीचं जाळ आहे, एकदम मोठ्या साईजचं जाळ आहे. आणि तो पण एकदम आहे ना कडेला अडकलेला बघा, इथं जाळ बांधलंय आणि इथंच. आणि असा मोठा मासा जर अडकला ना जाळ्याला तर लगेचच आहे ना असा उडी मारायला सुरुवात करतोय. म्हणजे आपल्याला किती पण लांब असलं ना तरी सुद्धा ना कळतोय आपल्याला की मासा अडकलाय जाळ्यामध्ये. पण काही वेळेस काय होतंय, जाळ्या तोडून सुद्धा ना जातात ते मासे मोठे. तर ह्यो डायरेक्ट तर घेतलाय आता टुपावरती, आता टेन्शन तर नाही राहिलं काहीच. मस्त जाळं नवीन आहे, पण काय केलं ना तरी सुद्धा ना ते तोडायलाच लागणार आहे आपल्याला. तोडल्याशिवाय ना मोठे मासे काही काढता येत नाही. आणि असं पाण्यामध्ये जर थांबलो आणि उगून काढता तर अजिबातच येत नाही. हे बघा रोहिदासने ना आता तोडायला सुरुवात केली, ते जाळे ना तोडायलाच लागणार आहे. तर तिकडे ना पिंकी आणि शालू आहे ना त्यांनी सुद्धा आहे ना तिथनं बघितलंय तो मासा, कारण तर तिथनं सुद्धा आहे ना दिसायचा. इतके खुश झाल्यात ना दोघी जणी, मोठा मासा भेटलाय त्याच्यामुळं. कारण तर असे काही मोठे मासे आहे ना जास्त अजिबातच भेटत नाही, बऱ्याच दिवसातून आहे ना अचानक कधीतरीच भेटतोय. तर आजच्याला भेटलंय. तुम्हाला आहे ना मार्केटला सुद्धा दाखवणार आहे काय कसं आहे ना कापून देतोय किंवा तोडून, जसं जसं कापायला जमतोय ना सगळं काय तुम्हाला दाखवतोय मार्केटला. आता जाळं नीट करून घ्यायला लागणार आहे परत एकदा. तो बघा अजून सुद्धा आहे ना ताकद करतोय. आणि पिशवी चांगली आहे ना, पिशवी तर आहे चांगली म्हणायला, नाहीतर तोडून जातात काय पिशव्या सुद्धा असे सुद्धा आहे ना तोडतात. तर आता आहे ना हे जाळं मी नीट करतोय, कारण तर त्याला जमायचं नाही ते. आता तिकडं जाऊन आहे ना गांजामध्ये ठेवू एखाद्या वेळेस जिवंतच. तर भेटला पिंकी आपल्याला एक मोठा मासा, कटला मासा आहे.
काय आहे कसला आहे?
हा तो पण एकदमच मोठा साईजचा आहे,
आम्हाला वाटलं चिवडा आहे.
शिवडा कटला मासा आहे कटला. हा जाळं मोठं होतं ना ते, त्याच्यामुळे तो अडकला त्याला, एकदम त्याच्या मापाचंच होतं जाळं. तर आता ना गांजामध्ये ठेवून घ्यायचं आहे, पिशवीमध्ये आणलंय कडेला, कारण तर तिकडे ना जमायचं नाही, त्याच्यामध्ये टाकायला लागेल ना आपल्याला.
हा.
ते पिशवीच ना डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकली ना मग काहीच टेन्शन नाही बघा ते तसा.
दोन जरा. ते तिकडून सोड ना ते दोघांना.
पिंके किती मोठा आहे?
हा लय मोठा आहे ना.
मोठा आहे ना? हा. तर आता आहे ना तो जिवंतच ठेवणार आहे आम्ही, कारण तर अजून आहे ना बराच उशीर आहे मार्केटला जायला. तर जाळी तर लावून घेतलं, सगळी जाळी लावल्यात, पण दोन लावलेले नाही एवढ्या जागेमध्ये. मोठी जाळी मोठी नव्हती इतकी, बारक्या साईजची होती खावले माशांची. तर त्याला आहे ना एकही मासा लागला नाही आणि ते पण आहे ना लय काट्यात लाकडं सुद्धा आहे ना जाळ्यामध्ये अडकलेले. तर नवीनच जाळ आहे ना तुटलं सुद्धा. तर वायदसने त्या बाजूला लावलेले ना मोठे जाळे, त्याला तर एक भेटलंय. तर आता आहे ना अजून दुपारी काढणार आहे ते जाळे आम्ही, बघू अजून एखादा भेटतोय का मासा आपल्याला. जर भेटलंच तर बरंच आहे, पण जरी नाही भेटलं ना तरी सुद्धा काही टेन्शन नाही. एक तर पकडलं आहे आम्ही सकाळ सकाळच. तर इथं आहे ना शालू आणि पिंकी आहे ना छेडे सुद्धा टाकतात बघा, कोळशी लागते ना,
हा तीन काढल्यास मी.
तर मासे लागतात गळाला सुद्धा बघा ते बसल्यात.
बघा आता आल्यात आणि त्यांना परत कतला भेटलाय. बघा जाळ्याला परत सापडला एक कतला. तर गांजव्यात ठेवून घेत्यात, त्या साईडला ठेवल्यात कतले ठेवत्यात.
आता आहे ना पाण्यातनं सुद्धा बाहेर निघून आलोय, तर जेवायला निघालोय आता बाहेर. मागाशी एक सापडला ना कटला मासा, तर परत एकदा आहे ना दुसरा सुद्धा सापडला आणि आजच्याला ना डायरेक्ट दोन दोन मासे सापडलेत, ते पण एकदम मोठ्या साईजचे. तर निघून आलोय बाहेर. आता जाळे सुद्धा आहे ना लावून ठेवल्यात, बाकीचे तर आणल्यात काढून आणि बाकीचे अजून निम्मे आहेत पाण्यामध्येच. तर जेवायला आलोय बाहेर. आणि आजच्याला आहे ना घरनंच बनवून आणलाय स्वयंपाक. चिलापी रात्री आहे ना रा काल आहे ना चिलापी आणलेले, तेच चिलापीचं आहे ना फ्राय बनवून आणले ना पिंके. फ्राय बनवली का कालवण?
फ्राय.
फ्राय बनवून आणली पिंकीने. आणि बाजरीच्या भाकरी आहेत ना, तर बाजरीच्या भाकरी आणि चिलापीची फ्राय.
हा
तर आता आहे ना जेवायला बसणार आहे इथंच आम्ही. तर चला आता सुरुवात करायला लागणार आहे. इथं टुपावरतीच बसायचं आहे, कारण तर आहे ना कपडे सुद्धा वल्लेच आहेत, पाण्यात नाही ना बाहेर निघून आले तर हे असं टुपावरतीच आहे ना बसून खायचंय. तर आता इथंच मी बसतोय. पिंकी बघा इथं आहे ना वाढून देते आता.
तर बघा हे असं आहे ना, घरनं चिलापीचे फ्राय बनवून आणले आणि बाजरीचे भाकर आहे. तर त्या दोघी जणी तिथंच बसल्यात आता जेवायला. तर या जेवायला आता आम्ही जेवायला बसलोयच एकदम नदीच्या शेजारीच. तर आता ना जेवण झालंय आमचं, आता परत एकदा ना पाण्यामध्ये उतरणार आहे, कारण तर बाकीचे जाळे आहेत अजून पाण्यामध्ये. निम्मी तर आहे ना जाळे काढून आणल्यात आम्ही, पण निम्मी अजून बाकी आहेत, तर ती आता आणतोय काढून. मग आपण आहे ना मासे घेऊन आहे ना डायरेक्ट घरी जाऊ, मग तिथनं आहे ना मार्केटला जाता येईल. चला आता जातोय ते जाळे आणू काढून. आहे ना जाळे होते ना ते सगळे आणलेत काढून. तर आता आहे ना मासे घ्यायच्यात काढून, जे बारके मासे पकडलेत ना बारीक लागले ते, जास्त तर काही भेटले नाही बारकनले मासे. हे बघा हे बारकनले मासे आहे ना थोडे जे जास्त नाही घावले ते आजच्याला. बरेचसे जाळे लावलेले पण इतकेच मासे सापडले त्याला. ह्याच्यामध्ये मळे मासे आहेत, लोळ्या नाही जास्त, लोळ्या आणि शिंगटे आहेत थोडे. तर घरी जाऊन आहे ना तुम्हाला दाखवते. आता आहे ना मोठे मासे काढून घ्यायच्यात. हांचल पिंके. तर आता दोघींना सांगितलंय ते जे कटले मासे आहेत ना मोठे, ते आता बघू कशा काय काढतात. बघा इतके मोठे मोठे मासे भेटलेत ना आजच्याला दोन डायरेक्ट. आता आहे ना गाड्यांना पिशवी सुद्धा आहे ना लावून घेतो आता, मासे सुद्धा आहे ना भरून घेतल्यात. तर चला आता घरीच तुम्हाला दाखवतोय मासे परत एकदा ना पाट्यांमध्ये काढायच्यात, कारण तर आहे ना घरी सगळं सामान आहे, वजन काटा आहे ना ते अजिबातच आणलं नाही. वजन काटा आहे, पाटी आणायची, परत सगळं सामान आहे ना विळा ते सगळं घरीच आहेत. तर चला आता घरनं जाऊ आपण.
आणि ती सरी माझ्या बसली कसा हा
तर आता आहे ना घरी सुद्धा येऊन पोहोचलोय. बघा पिशवी सुद्धा आहे ना काढून घेतली आईने आणि पिंकीने. काढू आता आपण. तर आता आहे ना पाटीमध्ये काढून घ्यायचे मासे, तुम्हाला दाखवतो आता.
होतो दोन्ही पण.
मासे काय फक्त आहे ना दोनच सापडलेत एकदम मोठ्या साईजचे, बारके मासे काही सापडले नाही आजच्याला.
एकदमच मोठ्या साईजचा आहे बघा, किती मोठा आहे. उचल बरं पिंक्या. हा बघा ह्यो मोठा आहे सगळ्यात, मग त्याच्यापेक्षा आहे ना ह्यो मोठा आहे, जिवंत आहे बघा अजून सुद्धा. बसन का त्याच्यामध्ये? बसलं.
दोन कतले बसले ते एकाच पाठीत ना.
हा हा बघा इतके सापडलेत बारक्या जाळ्यांचे मासे, तरी सुद्धा आहे ना मस्त मासे आहेत त्याच्यामध्ये. शिंगटे आहेत बघा इकडं, अजून सुद्धा आहे ना जिवंत आहेत. बारक्यांले जाळे आहे ना मेन म्हणजे ना लोळ्यांसाठी आहे ना टाकलेले, पण लोळे काही सापडले नाही जास्त. असतील तरी चार पाच असतील लोळे. आणि हे इथं मळे आहेत थोडे बघा, एकदमच मोठ्या साईजचे मळे आहेत, थोडेच भेटल्यात पण मोठ्या साईजचे. आणि इथं शिंगटे सुद्धा आहे ना तसेच आहे, एकदम मोठे मोठे. एक वळंजे इथं खाली, ही वळंजे आहे ही बघा. आणि शिंगटे इकडे थोडे लोळ्या आणि ते दुसरे मासे. एक कोळशी आहे ती वरची, एक कानूस आहे बघा. थोडेच मासे आहेत त्याच्यामध्ये ना, बरेचसे वेगवेगळे मासे आहेत. तर हे मासे बघा इकडं, हे मोठ्या जाळ्याचे मासे आणि हे सापडलेत ना त्याच्यामुळे ना आजच्याला डायरेक्ट मार्केटला सुद्धा आहे ना जायला जमन. आता आहे ना आई मार्केटला जाईन, कारण तर मोठे मासे आहेत त्याच्यामुळे आई जाणार आहे मार्केटला खपवायला, मासे संपवायला. कोण कोण जाणार आहे? पिंकी आणि आई जाणार आहे. तर आता आहे ना मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय. तर बघा तिकडं आई आणि पिंकी. तर आता आहे ना मासे काढून घ्यायच्यात. तर चला खाली जाऊन तुम्हाला दाखवतो एकदमच जवळून. तिकडं सुद्धा आहे ना थोडे मासे आहेत. मग जास्त काही मार्केटला आता मासे ना आले अजून, तर येतील थोड्याच वेळामध्ये. तर बघा पाटेमध्ये सुद्धा आहे ना ठेवून घेतलेत मासे. तर बघा हे मासे ना उगाचच थोडे भेटलेले आणि त्याला इतकं गिराईक आहे ना तर तेच भेटत नाही बघा, इतकेच भेटलेले मासे. तर लोळ्या आणि मळे ते आणि तिकडं शिंगटे त्या साईडला बघा त्यांनी काढलं. तर एक तर काटला ठेवून घेतलं आणि ह्यो इथं एक मोठ्या साईजचा ह्यो. तर आता आहे ना मोठा मासा कापून घ्यायचा आहे. आणि दुसरा आहे ना एक कानूस होता तो सुद्धा घेतलाय बघा. इतकेच मासे आणि दोन मोठे मासे सापडले. तर बारीक तर काय संपलेत सगळे, जितके होते ना बारीक ते संपलेत. तर कानुसा तर संपलं, एकच होता. आणि बघा मोठ्या माशाचा आहे ना एक पीस काढले आता कटल्या माशाचा. तर त्यांना एक किलो पाहिजे आणि एक किलोचा पीस निघालाय बघा नेमकाच, तरी सुद्धा आहे ना थोडं जास्तच आहे.
अर्धा किलो पैसे देणार
ना मोठा मासा आहे त्याच्यामुळे ना पीस सुद्धा एकदमच भारी पडते त्याचे. आणि या साईडला सुद्धा ना पिंकी वेळेवरती सुद्धा ना कापून घेते.
तर दोन तीन दिवस फोन करत होते तुम्ही. गाडी चढत होते ट्रेन मध्ये, आवाज आला का तुला? हा गर्दी होती आता. तीनशे रुपये थांबा ना, अजून पैसे पण नाही दिले कोणी. आईला विचारून टाक.
सांगा रे तू. माझा कसा आहे पेड्यावानी मासा आहे.
तर आता आहे ना काटला संपवत्यात आणि गिराईक सुद्धा ना भरपूर आहे माझ्या मोठ्या माशाला. तर एक तर निम्मा निम्मा संपलाय आणि एक अजून बाकी आहे. तर गिराईक सुद्धा बघा किती थांबून राहिलंय कटल्यासाठी.
ते काढा ते तर पण किती काय असं असतं? चारशे रुपये घेता तुम्ही, काय कमी
बघा तिकडे ना दीड किलोचं पीस आहे आणि त्याच्या ना पिंकी तिकडे खावले काढून घेते बघा. आणि त्याच्यामधलं आहे ना आता अर्धा किलोचे पीस अजून काढायचं आहे.
अर्धा किलो.
तर आता आहे ना सगळा मोठा मासा होता ना तो संपलाय. आता दुसरा होता ना तो बाकी तो सुद्धा ना घेतलाय कापायला बघा टोकळ्यावरती आणि ठेवून घेतलाय, तो सुद्धा ना कापून घेणार आहे आता तोडायचा तो. तर चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.